Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आय म्या पंतप्रधान पाहिला या पुस्तकाचे प्रकाशन लंडन येथे होणार. या पुस्तकाच्या माध्यमातून सुभाष सोनकांबळे पाकिस्तानचा खरा दहशतवादी चेहरा जगासमोर उघडा पाडणार. महाराष्ट्राचे भूमिपुत्र आणि मराठी माणूस सुभाष सोनकांबळे यांनी लिहिलेल्या बहुचर्चित आय म्या पंतप्रधान पाहिला या पुस्तकाचे प्रकाशन जगातील शंभर देशांत होणार असून पहिले प्रकाशन सोनकांबळे लंडन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकात करणार आहेत. या पुस्तकाच्या माध्यमातून सुभाष सोनकांबळे नुकतेच भारताने पाकिस्तानवर मिळवलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय सैन्याची विजयी गाथा जगासमोर मांडणार आहेत. पाकिस्तान आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद भारतच नव्हे तर संपूर्ण जगाच्या प्रगतीला किती घातक आहे, पाकिस्तानचा खरा दहशतवादी चेहरा जगासमोर उघडा पाडणार आहे.
पंतप्रधान पाहिला हे माझं आत्मकथन आहे. देशामध्ये सव्वीस अकरासारखा जो दहशतवादी हल्ला झाला, दहशतवादी हल्ला झाल्याच्या नंतर या देशासाठी आपण सामान्य नागरिक म्हणून काहीतरी केलं पाहिजे. आपण या देशाचे नागरिक आहोत आणि या देशाप्रती काहीतरी आपली जबाबदारी आहे. म्हणून मी देशामध्ये दहशतवाद विरोधी कार्यक्रम केले आणि हे दहशतवाद विरोधी कार्यक्रम हेच आणि त्याम त्यामधून निर्माण झालेलं काम हेच माझे या पुस्तकाच्या निर्मितीचं प्रमुख कारण आहे. आत्ता जो पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, पाकिस्तान जो पुरस्कृत पुरस्कृत जो दहशतवाद आहे, हा दहशतवाद भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला किती घातक आहे हेच या पुस्तकाच्या माध्यमातून मी संपूर्ण जगाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून जसा हा दहशतवाद भारतालाच नव्हे तर जगाची आर्थिक आणि सामाजिक प्रगती बिघडवू शकतो आणि संपूर्ण जगाने एकत्र येऊन जे जे देश, विशेषतः पाकिस्तानसारखे देश आहेत, या देशांना बहिष्कृत करावं आणि त्यांच्यावरती आर्थिक आणि सर्वच निर्बंध लादावेत. यासाठी मी यापुढे श शंभर अधिक देशामध्ये जाऊन या पुस्तकाचं प्रकाशन करणार आहे आणि त्या देशातील लोकांना दहशतवादाच्या विरोधात लढण्यासाठी जागा करणार आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.